नमस्कार मित्रांनो, निपुण महाराष्ट्र कृती कार्यक्रम दोन हजार पंचवीस अंतर्गत आज आपण टप्पा क्रमांक चार दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस करिता नवीन प्रश्नपत्रिका जी असणार आहे इयत्ता दुसरीसाठी विषय असणार आहे भाषा आणि गणित याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, निपुण महाराष्ट्र कृती कार्यक्रम दोन हजार पंचवीस दिनांक पाच मार्च ते तीस जून पर्यंत. तर टप्पा क्रमांक चार जो असणार आहे दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीसचा. तर यासाठी मित्रांनो आपल्याला नवीन प्रश्नपत्रिका लागणार आहे आणि त्या प्रश्नपत्रिका कशा असणार आहे इयत्ता दुसरीसाठी विषय भाषा आणि गणितासाठी कशा पद्धतीच्या असणार आहे, अत्यंत सोप्या आणि सुटसुटीत अशा प्रश्नपत्रिका असणार आहे. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, निपुण महाराष्ट्र कृती कार्यक्रम दोन हजार पंचवीस अंतर्गत मागच्या व्हिडिओमध्ये आपण टप्पा क्रमांक चार साठी दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस करिता इयत्ता तिसरी ते पाचवीच्या ज्या प्रश्नपत्रिका असणार आहे मराठी आणि गणिताच्या त्या जाणून घेतलेल्या होत्या. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ज्या प्रश्नपत्रिका असणार आहे या इयत्ता दुसरीसाठी मराठी आणि गणिताच्या बघणार आहोत. तर मित्रांनो, काही कारणास्तव आपला व्हिडिओ थोडा लेट झालेला आहे, परंतु अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ असणार आहे. तर बघा, निपुण महाराष्ट्र कृती कार्यक्रम दोन हजार पंचवीस टप्पा क्रमांक चार दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस आणि आपणाला या ज्या प्रश्नपत्रिका असणार आहे या वीस एप्रिलसाठी वापरायच्या आहे. तर बघा, इथे विद्यार्थ्याचं पूर्ण नाव येणार आहे, वर्ग असणार आहे आणि विषय असणार आहे मराठी. तर सुरुवातीचा जो टप्पा असणार आहे किंवा स्तर असणार आहे तो असणार आहे वाचनाचा आणि यामध्ये एकूण चौदा स्तर असणार आहे. तर बघा, यामध्ये प्रश्न अशा पद्धतीचे घेतलेले आहे. वर्णमालेतील खालील अक्षरे वाचा अशा पद्धतीने इथे प्रश्न घेतलेले आहे. त्यानंतर खालील शब्द वाचा, प्रश्न क्रमांक तीन मध्ये, प्रश्न क्रमांक चार मध्ये खालील शब्द वाचा, इथे काही जोडाक्षर घेतलेले आहे. त्यानंतर खालील वाक्य वाचा, इथे काही वाक्य घेतलेले आहे. तर मित्रांनो, सुरुवातीपासून जे काही आपण पेपर पाहत आहोत पॅटर्न तोच असणार आहे, थोडीशी आपण स्तर याचा वाढवणार आहोत. तर त्या पद्धतीचा हा अगदी सुटसुटीत असा पेपर आपल्यापैकी एका बांधवांनी काढलेला आहे. तर बघा, एकूण चौदा स्तर असणार आहे मित्रांनो आणि यामध्ये प्रत्येक स्तरासाठी एक प्रश्न या पद्धतीने एकूण चौदा प्रश्न इथे घेतलेले आहे. चौदावा जो प्रश्न असणार आहे खालील वाक्य वाचा अशा पद्धतीचा असणार आहे. तर इयत्ता दुसरीसाठी विषय मराठी असणार आहे, वाचनाचा स्तर असणार आहे आणि यामध्ये एकूण चौदा स्तरासाठी अशा पद्धतीचे प्रश्न असणार आहे. त्यानंतर दुसरा असणार आहे यामध्ये मराठीचं लेखन. तर लेखनामध्ये मित्रांनो इयत्ता दुसरीसाठी एकूण सोळा स्तर असतात आणि सोळा स्तरासाठी इथे संपूर्ण सोळा प्रश्न घेतलेले आहे आणि हे अशा पद्धतीचे असणार आहे. हे लेखनाचं असणार आहे, खालील अक्षरे जसे तसे लिहा अशा पद्धतीचे प्रश्न घेतलेले आहे. बघा, मागचे जे काही पेपर होते त्याच पद्धतीचा असणार आहे, फक्त आपण यामध्ये त्याची काठिण्य जे पातळी असणार आहे ते थोडीफार वाढवलेली आहे. तर बघा, अत्यंत सोपा आणि सुटसुटीत असा हा पेपर असणार आहे. तर मराठी अंतर्गत हे लेखनासाठी असणार आहे सोळा स्तर एकूण असणार आहे. त्यानंतर जर आपण पाहिलं तर विषय गणितासाठी असणार आहे आणि त्यामध्ये पहिला जो स्तर असणार आहे संख्याज्ञान आणि यामध्ये एकूण मित्रांनो अकरा स्तर असणार आहे इयत्ता दुसरीसाठी. तर इयत्ता दुसरीचा आपण पेपर बघत आहोत. तर बघा हे संख्याज्ञानसाठी असणार आहे झिरो ते नऊ पर्यंतच्या संख्या क्रमाने म्हणा या पद्धतीचे असे प्रश्न असणार आहे मागच्या पेपरसारखे. तर एकूण अकरा स्तरासाठी अकरा प्रश्न आपण घेतलेले आहे. त्यानंतर समोर जे असणार आहे ते असणार आहे गणितामधील संख्यावरील क्रिया आणि यामध्ये एकूण तेरा स्तर असणार आहे इयत्ता दुसरीसाठी. तर बघा यामध्ये अशा पद्धतीचे प्रश्न घेतलेले आहे. वस्तूचा वापर करून खालील बेरीज करा, त्यानंतर बेरीज चिन्हाचा वापर करून बेरीज करा, अशा पद्धतीचे हे घेतलेले आहे. त्यानंतर रमाकडे दोन बोरे, उमाकडे दोन बोरे, तर एकूण किती बोरे होतील, अशा पद्धतीचे हे शाब्दिक उदाहरण वगैरे इथे घेतलेलं आहे. त्यानंतर पुढच्या जर पेजवर आपण आलो तर इथे बघा एकूण प्रश्न पाचवा असणार आहे वस्तूचा वापर करून बेरीज करा अशा पद्धतीचा, त्यानंतर बेरीज चिन्हाचा वापर करून बेरीज करा. त्यानंतर शाब्दिक उदाहरण असणार आहे सुरेशकडे पाच रुपये होते, आईने दोन रुपये तीन रुपये दिले, तर सुरेशकडे एकूण किती रुपये झाले. त्यानंतर प्रश्न आठवा असणाऱ्या वस्तूचा वापर करून वजाबाकी करा, वजाबाकीचे काही उदाहरणं घेतलेले आहे. त्यानंतर प्रश्न बारावा असणार आहे वजाबाकीचे चिन्ह वापरून वजाबाकी करा. त्यानंतर प्रश्न तेरावा असणाऱ्या प्रणालीकडे आठ फुले होती, तिने स्वराला पाच फुले दिली, तर तिच्याकडे किती फुले उरली. तर अशा पद्धतीचं मित्रांनो हे असणार आहे. आणि इयत्ता दुसरीसाठी हा जो असणार आहे गणिताचा संख्यावरील क्रिया, यामध्ये एकूण तेरा स्तर आहे आणि प्रत्येक स्तरासाठी एक प्रश्न घेतलेला आहे. तर असे एकूण तेरा प्रश्न यामध्ये घेतलेले आहे. तर स्तरानुसार मित्रांनो यामध्ये प्रश्नाचं वर्गीकरण केलेलं आहे. प्रत्येक प्रश्न एका स्तराला एक प्रश्न या पद्धतीने ते घेतलेला आहे. आणि यामध्ये मित्रांनो आपण एक शिक्षक मार्गदर्शिका सुद्धा घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला मराठीसाठी मराठी वाचन आणि लेखनासाठी आपल्याला ही मार्गदर्शिका जी असणार आहे ही कामात येणार आहे. तर यामध्ये जसं प्रश्न चौथा आहे त्यामध्ये आपल्याला विद्यार्थ्यांना काही अक्षर द्यायचे आहे, तर ते अक्षर कोणती देता येणार आहे ते इथे दिलेलं आहे. त्यानंतर प्रश्न पाचवा जो आहे त्यामध्ये आपल्याला विद्यार्थ्यांना साधे शब्द द्यायचे आहे, तर ते साधे शब्द कोणते असणार आहे ते सुद्धा घेतलेलं आहे. त्यानंतर प्रश्न सहाव्यामध्ये सातव्यामध्ये जे काही शब्द लागणार आहे ते सुद्धा घेतलेले आहे. त्यानंतर प्रश्न दहाव्यामध्ये काही वाक्य आपल्याला द्यायचे आहे साधे, तर ते वाक्य सुद्धा इथे दिलेले आहे. त्यानंतर प्रश्न अकरा बारा प्रश्न तेरा चौदा यामध्ये जे काही वाक्य आपल्याला लागणार आहे ते वाक्य सुद्धा आपण इथे घेतलेले आहे. मित्रांनो अशा पद्धतीचा हा पेपर असणार आहे इयत्ता दुसरीसाठी. निपुण महाराष्ट्र जो आपला कृती कार्यक्रम सुरू आहे त्या अंतर्गत आपल्याला वीस एप्रिलला जो आपला चौथा टप्पा आहे त्यासाठी आपल्याला इयत्ता दुसरीसाठी मराठी आणि गणिताचा जो पेपर असणार आहे हा अशा पद्धतीचा असणार आहे. आपल्यापैकी एका बांधवांनी हा पेपर काढलेला आहे आणि अत्यंत सुंदर आणि सुटसुटीत असा हा पेपर काढलेला आहे. सोबतच इथे आपल्याला शिक्षक मार्गदर्शिका सुद्धा पुरवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो मागच्या व्हिडिओमध्ये आपण निपुण कृती कार्यक्रम अंतर्गत टप्पा क्रमांक चारसाठी इयत्ता तिसरी आणि तिसरी ते पाचवीसाठी आपण मराठी आणि गणिताचा पेपर बघितलेला आहे आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दुसरीसाठी मराठी आणि गणिताचा पेपर बघितलेला आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. या पेपरची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथे जाऊन आपण हे डाउनलोड करून घेऊ शकता. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.